बारडगड संवर्धन आणि पावित्र्य जतन. जोहार, आपकी जय. ADIVASIYAT voice of the tribes या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत बारडगडाच्या पावित्र्याविषयी, त्याच्या संवर्धनाविषयी आणि दोन जुलै रोजी होणाऱ्या उत्सवाच्या संदर्भात काही महत्त्वाच्या सूचनांविषयी. चला जाणून घेऊया बारडगडाची महती आणि आपली जबाबदारी. मुख्य भाग. बारडगड हा फक्त एक डोंगर नाही, तर तो आदिवासी समाजाच्या श्रद्धेचा आणि निसर्गाच्या संपन्नतेचा एक अनमोल ठेवा आहे. हा निसर्गसंपन्न, ऐतिहासिक वारसा असलेला पावन धार्मिक स्थळ आहे, जिथे दुर्मिळ वनौषधी, प्राणी, पक्षी आणि विपुल वनसंपदा आहे. या डोंगरावर जागोजागी विखुरलेली देवस्थाने आहेत, जी आपल्या पूर्वजांपासून पूजनीय आहेत. बारडगडाच्या पुण्याईमुळे आशीर्वाद मिळतो असा विश्वास आहे. पण यासोबतच स्वच्छता आणि शांतता राखणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे, ज्यामुळे बारडची पवित्रता आणि जैवविविधता जपली जाईल. स्वच्छतेचे महत्त्व. बारडगडाभोवती स्वच्छता राखणे ही आपली जबाबदारी आहे. स्वच्छ गाव, स्वच्छ डोंगर आणि स्वच्छ जीवन ही आपली ओळख असावी. यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. प्लास्टिकचा वापर टाळा. जर प्लास्टिक आणलेच तर रिकाम्या बाटल्या, ग्लास किंवा इतर वस्तू परत घेऊन जा. कचरा व्यवस्थापन करा, जेणेकरून जंगलातील प्राणी आणि पाण्याचे प्रवाह बाधित होणार नाहीत. स्वच्छता हा आपला संकल्प आहे. या वचनाचे पालन करून समाजात मान राखूया. शांतता आणि पावित्र्यासाठी. बारडगडाच्या पावित्र्यासाठी आपण काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. मोठ्या आवाजातील आधुनिक वाद्यानेऐवजी पारंपरिक वाद्ये जसे तारपा, तूर, ढोल वाजवावेत. आदिवासी पारंपरिक नृत्य जसे धाडा नाच, कामड नाच, देवनाच आणि गौरी नृत्य करून बारड देवतेला प्रसन्न करावे. मद्यपानापासून दूर राहावे, कारण यामुळे अपघात होतात आणि स्थानिक गावकऱ्यांना त्रास होतो. स्थानिक गावकऱ्यांच्या सूचनांचा आदर करावा. सायंकाळी पाच वाजता परतीचा मार्ग धरावा आणि सहा वाजेपर्यंत डोंगर रिकामा करावा, जेणेकरून तो पुन्हा प्राणी आणि पक्ष्यांसाठी मोकळा होईल. आवाहन. दोन जुलै रोजी बारडगडावर येणाऱ्या सर्व निसर्गप्रेमी, बारडप्रेमी आणि युवकांना बारड डोंगर जतन संवर्धन समितीचे आवाहन आहे की आपण सामाजिक भान ठेवून आणि स्वतःच्या जबाबदारीवर सहभागी व्हावे. या दिवशी कोणताही पारंपरिक, सांस्कृतिक किंवा धार्मिक आधार नाही आणि प्रशासनाचीही परवानगी नाही. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून बारडगडाचे संवर्धन आणि पावित्र्य जपण्यासाठी प्रयत्न करूया. शेवट. बारडगड हा आपल्या संस्कृतीचा आणि निसर्गाचा अनमोल वारसा आहे. तो जपण्यासाठी आपण एकत्र येऊया. स्वच्छता, शांतता आणि आदिवासी परंपरांचा आदर ठेवून बारडची महती वाढवूया. जोहार, आपकी जय. RAANURADE sir, Bardi. ADIVASIYAT voice of the ट्राईब्सच्या या पॉडकास्टमधून पुन्हा भेटू नव्या विषयासह.
आस्था स्थिर असे. जोहार आप कीजे बार देवाला नमस्कार.